नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात शक्तिशाली अशा दहा देशांविषयी माहिती घेणार आहोत. तर हे कोणते दहा देश आहेत त्याविषयी माहिती घेऊ. अमेरिका हा जगातील सर्वात शक्तिशाली एक नंबरचा देश आहे आणि याचे अध्यक्ष आहेत जो बायडन. फोर्ब्सच्या यादीत अमेरिकेचा पृथ्वीच्या पाठीवरील पाठीवरील दहा शक्तिशाली देशांच्या यादीत पहिल्या क्रमांकाचा स्थान मिळालेले आहे. अमेरिका ही पृथ्वीच्या पाठीवर महाशक्ती म्हणून गणली जाते. आज हा देश तंत्रज्ञान, जागतिक अर्थकारण आणि मनोरंजन अशा विविध क्षेत्रांमध्ये आघाडीवर आहे. सध्या अध्यक्ष बायडेन प्रशासनाने पायाभूत सुविधांचा विकास, हवामानातील बदल या दृष्टीने पुढाकार घेतलेला आहे. आज अमेरिकेत अनेक आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्यांची मुख्यालय आहेत. त्यातून त्या देशाला जागतिक अर्थव्यवस्थेत बळकट स्थान प्राप्त झाले आहे. पुढचा दोन नंबरचा देश आहे चीन आणि चीनचे अध्यक्ष आहेत जिनपिंग. या यादीत दुसऱ्या क्रमांकाचे स्थान चीनच्या बेल्ट अँड रोड हा अतिशय महत्त्वाकांक्षी आणि दूरगामी परिणाम करणारा प्रकल्प आहे. असे सांगितले जाते की आशिया व आफ्रिकेतील अनेक देश या प्रोजेक्टमध्ये सहभागी होत आहेत. आशिया आणि आफ्रिका यांना युरोपशी जमिनीद्वारे तसेच समुद्रमार्गे जोडण्याचा हा प्रकल्प आहे आणि त्यातून या दोन्ही खंडांचा विकास होईल असा चीनचा दावा आहे. त्याखेरीज चीन तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पाच जी म्हणजेच फाईव्ह जी या क्षेत्रात जगात आघाडीवर राहण्यासाठी चीनचे प्रयत्न चालू आहेत. पुढचा तीन नंबरचा देश आहे रशिया. रशियाचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. या यादीत तिसऱ्या क्रमांकाचे स्थान. रशिया हा कायमच जागतिक राजकारणातील महत्त्वाचा देश राहिलेला आहे. रशियात विपुल प्रमाणात नैसर्गिक साधनसंपत्ती आणि खनिजसाठे आहेत. त्याखेरीज रशियाची लष्करी क्षमता देखील प्रचंड आहे. रशियाने सध्या अंतराळ कार्यक्रमावर लक्ष केंद्रित केले आहे. त्या दृष्टीने अंतराळात अनेक मोहिमा या आखल्या जात आहेत. चौथा देश आहे जर्मनी. अध्यक्ष आहे चान्सलर ओलाफ शुल्झ. चौथ्या क्रमांकाचे स्थान. युरोपियन महासंघातील आघाडीचा देश असलेल्या जर्मनीने स्वच्छ पर्यावरणासाठी अनेक बाबतीत पुढाकार घेतलेला आहे. अपारंपरिक ऊर्जा स्रोतांकडे वळून कार्बनचे उत्सर्जन कमी करण्यावर या देशाने भर दिलेला आहे. त्याखेरीज जर्मनी विविध क्षेत्रांमध्ये वेगाने डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणण्यासाठी काम करत आहे.
पुढचा देश आहे पाच नंबर युनायटेड किंगडम. याचे पंतप्रधान आहेत कीर स्टार्मर. या यादीत पाचव्या क्रमांकाचे स्थान. ब्रेक्झिटमधून बाहेर पडल्यानंतर नव्याने आर्थिक क्षेत्रात काम करत आहे. तंत्रज्ञान उद्योग क्षेत्रात हा देश आघाडीवर आहे. लंडन सध्या स्टार्टअपसाठीचे सेंट्रल हब. ही स्टार्टअप्स अनेक क्षेत्रांमध्ये अभिनव उपाययोजना आणि पर्याय घेऊन येत आहेत आणि त्यामुळे युनायटेड किंगडमच्या आर्थिक वाढीमध्ये योगदान मिळत आहे. पुढचा देश आहे सहा नंबरचा दक्षिण कोरिया. याचे अध्यक्ष आहेत युन सुक योल. यादीत सहाव्या क्रमांकाचे स्थान. दक्षिण कोरिया कायमच तंत्रज्ञान आणि अभिनव संकल्पनांच्या क्षेत्रात आघाडीवर राहिलेला आहे. आजही या देशामध्ये आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्यांची कार्यालये आहेत. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठी बळकटी आणण्यास या कंपन्या योगदान देत असतात. त्याखेरीज कार्बनचे उत्सर्जन रोखण्यासाठी दक्षिण कोरियाने देखील अपारंपरिक ऊर्जा स्रोतांना चालना देण्याचे धोरण स्वीकारले आहे. पुढचा देश आहे फ्रान्स, सात नंबर. अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन. या यादीत सातव्या क्रमांकाचे स्थान. फ्रान्सने देखील विविध क्षेत्रांमध्ये डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर काम सुरू केले आहे. त्याखेरीज पर्यावरणाचे रक्षण करण्याच्या दृष्टीने या देशाने अनेक क्षेत्रात पुढाकार घेतलेला आहे. देशातील उद्योगांचे आधुनिकीकरण आणि त्यांचे रूपांतरण अपारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या वापरामध्ये करणे यासाठी हा देश कार्यरत आहे. पुढचा देश आहे जपान. पंतप्रधान आहेत फुमिओ किशिदा. या या यादीत आठव्या क्रमांकाचे स्थान. विशेष म्हणजे हेनले पासपोर्ट इंडेक्सच्या यादीत जपान अव्वल स्थानी आहे. जपानी पासपोर्ट असणाऱ्या नागरिकांना जवळपास एकशे चौऱ्याण्णव देशांमध्ये व्हिसामुक्त प्रवेश किंवा व्हिसामुक्त ऑन अरायव्हल या पद्धतीने प्रवेश उपलब्ध आहे. त्या दृष्टीने जपानचा पासपोर्ट हा जगात सर्वात शक्तिशाली समजला जातो. जपान जगामध्ये कार आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या उत्पादनात आघाडीवर आहे. सध्या चिप उत्पादनाला प्रोत्साहन देण्यावर लक्ष केंद्रित केलेले आहे. त्याखेरीज कृत्रिम बुद्धिमत्ता आणि इलेक्ट्रिकल वाहनांच्या उत्पादन तंत्रज्ञानावरही या देशाने लक्ष केंद्रित केले आहे. पुढचा देश आहे सौदी अरेबिया. सौदी अरेबिया याचे अध्यक्ष आहेत युवराज मोहम्मद बिन सलमान. या यादीत नवव्या क्रमांकाचे स्थान. या देशाकडे विपुल प्रमाणात संपत्ती आहे. सौदी अरेबिया दरवर्षी सुमारे तीनशे अब्ज डॉलरचे पेट्रोलियम पदार्थ निर्यात करत असतो.
पृथ्वीच्या पाठीवरील खनिज तेलांच्या साठ्यापैकी सतरा टक्के साठे हे सौदी अरेबियात आहेत. बॅरलच्या हिशोबात सांगायचे तर दोन लाख सदुसष्ट हजार एकशे ब्याण्णव दशलक्ष बॅरल्स एवढा हा साठा आहे. पेट्रोल उत्पादन आणि निर्यात करणाऱ्या देशांच्या संघटनेत म्हणजेच ओपेकमध्ये प्रभावी भूमिका बजावत असते. या देशाने पर्यटन आणि भव्य प्रकल्पांच्या उभारणीत मोठी गुंतवणूक सुरू ठेवली आहे. पुढचा देश आहे संयुक्त अरब अमिराती. याचे अध्यक्ष आहेत Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan. Forbes फोर्ब्सच्या यादीत संयुक्त अरब अमिरातीच्या पृथ्वीच्या पाठीवरील दहा शक्तिशाली देशांच्या यादीत दहाव्या क्रमांकाचे स्थान मिळाले आहे. यासाठी देशाचे नेतृत्व, आर्थिक प्रभाव, राजकीय प्रभाव आणि सशक्त लष्कर या निकषांचा विचार करण्यात आलेला आहे. संयुक्त अरब अमिराती या देशाची राजधानी अबुधाबी ही असून हा देश अंतराळ कार्यक्रमावर काम करत आहे. चंद्रावर यान पाठवण्याची या देशाची योजना आहे. त्याखेरीज हा देश उद्योग, सेवा क्षेत्र आणि पर्यटनाच्या क्षेत्रात अतिशय वेगाने कार्यरत आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये भारत या देशांच्या यादीत बाराव्या स्थानावर आहे. हे स्थान देशाची आर्थिक स्थिती, आंतरराष्ट्रीय पातळीवर इतर देशाशी असणारे संबंध, लष्करी ताकद आणि देशाचे नेतृत्व या निकषावर निश्चित केले जाते. जी डी पीच्या मानांकन यादीमध्ये मात्र भारत हा पृथ्वीच्या पाठीवर अमेरिका, चीन आणि जर्मनीच्या पाठोपाठ चौथ्या क्रमांकाचा देश आहे. अशा प्रकारे आज आपण जगातील महत्त्वपूर्ण अशा शक्तिशाली दहा देशांविषयी माहिती घेतली आहे. आशा आहे की हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.